नमस्कार, Rutuja lifestyle माझ्या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. तर आज करणार आहे मी सोयाबीन राईस आणि तो सोयाबीन राईस कसा करणार आहे हे मी तुम्हाला सांगणार आहे, पण तो करणार आहे मी माझ्या पद्धतीने. चला
तर आता इथं मी कढई तापाय ठेवलेली आहे आणि थोडासा अंधार दिसत आहे कारण संध्याकाळचा हा व्हिडिओ आहे. आणि काय झालेलं आहे, एक गॅस संपलेला आहे, दुसरा गॅस वरती ठेवलेला आहे, म्हणजे खालचा गॅस वरती ठेवलेला आहे आणि तो एका कोपऱ्यामध्ये असा ठेवलेला आहे, त्यामुळे थोडासा अंधार पडत आहे, थोडंसं समजून घ्या. तर मी आज करणार आहे सोया राईस. तर इथं मी घेतलेला आहे एक कांदा घेतलेला आहे, अर्धा टोमॅटो घेतलेला आहे आणि सोया घेतलेला आहे आणि मटार घेतलेला आहे आणि आलं लसूणची पेस्ट तुम्हाला हवी असेल तर टाकू शकता, नाही टाकलं तरी चालेल, पण टाकलं तर आणखीनच बेस्ट लागेल. आणि थोडासा कच्चा मसाला घेतलेला आहे. आणि सोयाबीन मी काय केलेलं आहे, हे गरम पाण्यामध्ये टाकून भिजवून घेतलेलं आहे आणि भिजवून ते चिरून म्हणजे भिजवून चांगलं पिळून म्हणजे कट करून घेतलेलं आहे आणि तेलामध्ये चांगलं फ्राय करून घेतलेलं आहे. ते खूप असं कडक झालेलं आहे. आता कांदा, टोमॅटो, जिरी मोहरी, जो कच्चा मसाला आहे ना, हे सगळं आता छानसं परतून घेते. आणि जेवढं छान परतून घ्यायचं आणि जेवढं छान तुम्ही परतून घेचाल तेवढं ते छान लागणार, त्यात काय वादच नाही. थोडी हळद टाकायची, थोडं मीठ, लाल तिखट, धने पावडर आणि काळं तिखट हे टाकायचं. हे थोडं थोडं सगळं टाकायचं. आणि मी टाकणार आहे शेजवान राईसचा मसाला, जो की मी बाजारातून आणला होता, टेस्टसाठी टाकणार आहे. तर तुमच्याकडे हे नसेल तर तुम्ही बिर्याणी मसालासुद्धा टाकू शकता, तसं तर ते ऑप्शनल आहे. आणि आता हा मसाला मी पॅक करूनसुद्धा ठेवते, कारण काय होतं नंतर मग लगेच ह्या मसाल्याला जाळी लागून राहते. कारण आपण आता हा राईस एकदा केल्यानंतर परत कधी करेन काय माहीत नाही. तर हा मला हे सगळ्या स्ट्रक्चरवरनं किंवा ह्या सगळ्या ह्याच्यावरनं असं वाटतं की राईस तर छानच होणार आहे. कारण तुम्हाला सांगते, आज दिवसभर मुलीने महाशिवरात्रीचा उपवास केला आणि संध्याकाळी 8 वाजता मला म्हटली की मला तर आता शाबू वगैरे काही खायचा नाही, मला भूक लागलेली आहे आणि तिला भूक सहन होत नाही. तर तिची फरमाईश होती की मला सोयाचा राईस खायचा आहे. फायनली आत्ता इच्छा तर नव्हतीच बरं का काय करायची, खाणार तर हे थोडंच होती, म्हणजे खाईल का नाही, म्हणजे पोट भरून खाईल का नाही गॅरंटी नव्हती, पण ती म्हटली होती मी खाणार खाणार. म्हटल्यानंतर मग तिला आणि त्रिशाचे पप्पासुद्धा म्हटले की मलासुद्धा राईस खायचा आहे. ती त्याची इच्छा, म्हणजे फोर्स नाही करू शकत की तुम्ही उपवास पकडा म्हणून. तर आता ह्यांनासुद्धा हा सोया राईस केलेला आहे आणि आता छानपैकी मस्त परतून घेते. आता तांदूळ स्वच्छ धुवून घेतलेले आहेत आणि हा बिर्याणी राईस म्हणजे बिर्याणी तांदूळ आहे आणि तो असा छान धुवून घेतलेला आहे. आणि आत्ता तो तांदूळ टाकून चांगलं परतून आणि परतून घेऊन मग आपण जे म्हणजे आता कुकरला असल्यानंतर आपण कसं पाणी मोजून टाकतो ना, तर तसं मोजून नाही टाकलं तरी चालेल, तुम्ही जास्तच पाणी टाकायचं आहे कारण वाफून पाणी पटकन निघून जातो. कुकरमध्ये कसं पॅक असतं, एका वाटीला 2 वाटी तुम्ही कंपल्सरी पाणी ओतू शकता. तर ह्याला तुम्ही साधारण 3 वाट्या पाणी ओतायचं आहे, कारण वाफून पाणी हे म्हणजे भात हा उघडा असतो किंवा भात आपण उघडा ठेवतो किंवा झाकून जरी ठेवला तरी असा सुट्टा करण्याने आणि कुकरला लावण्याने फरकच असतो. असा आपण पातेल्यामध्ये कढईमध्ये केल्यानंतर जास्त पाणी लागतं आणि कुकरमध्ये केल्यानंतर थोडंसंच पाणी लागतं, म्हणजे मापात पाणी घालावं लागतं, कारण प्रेशरमुळे वाफेमुळे ते बरंच वाफेमुळे 50% तो भात चांगल्या प्रकारे उकडून निघतो. त्यामुळे कुकरमध्ये असल्यानंतर म्हणजे कुकरमध्ये भात घातल्यानंतर काही शिजायला टाकल्यानंतर जास्त पाणी लागत नाही. तर तुम्हाला साईडचा आवाज जास्त येत आहे, तर इथं बाळूमामाचं मंदिर आहे आणि तिथं महाशिवरात्रीनिमित्त कीर्तन वगैरे असल्यामुळे ना खूप आवाज येत आहे आणि मी बाहेरच कट्ट्यावरती बसूनच व्हिडिओला आवाज दिलेला आहे, म्हणजे व्हिडिओला आवाज देताना तो सुद्धा आवाज तुम्हाला येत आहे. तर हा सोया राईस करताना लक्षात ठेवायचं की जास्त काही सामान घालत बसायचं नाही. कांदा, टोमॅटो, मटार असेल तर मटार टाका, कच्चा मसाला टाका, जास्त इन्ग्रेडियंट्स टाकायचे नाहीत. आपण मसाले भाताला कसं सगळ्या व्हेजिटेबल टाकतो तसं सोया राईसला जास्त टाकायचं नाही. ह्याच्यामध्ये सोयाची जास्त क्वांटिटी वापरायची. कांदा, टोमॅटो, आलं, लसूण, जिरी मोहरीची फोडणी देऊ शकता तुम्ही, हळद, मीठ, लाल तिखट, काळा तिखट हे तुम्हाला सर्व मी सांगितलेलंच आहे. तसं इन्ग्रेडियंट्स टाकायचे आणि कोथिंबीर असेल तर भरभरून कोथिंबीर टाकू शकता. आणि आत्ता हे चांगलं एक जीव करायचं, म्हणजे चांगलं मिक्स करून घ्यायचं, मीठ वगैरे चेक करायचं आणि हे झाकून द्यायचं. आणि हा भात साधारण 20 मिनटामध्ये आरामात शिजून निघतो, कारण बिर्याणीचे तांदूळ असतात ते पटकन शिजतात, जास्त उशीर लागत नाही. तर बऱ्यापैकी आता भाताला उकळी आलेली आहे. तर आता हे एक दोनदा चेक करायचं आणि चेक करून मग नंतर आपला भात हा रेडी होत आहे. तर आता ना भात बऱ्यापैकी होत आलेला आहे, पाणी वगैरे त्याचं आटत आलेलं आहे. तर आता मी काय करते, माझं चाललेलं आहे नारळाचं पाणी प्यायचं, कारण नारळाचं पाणी ना म्हणजे आता गरमी वाढलेली आहे आणि जरा थोडंसं मला ना थकल्यासारखं म्हणजे आजारी असल्यासारखं वाटत आहे. मग म्हटलं नारळ तर ऑलरेडी आहेतच हिरवे पडलेले पाण्याचे, तर पाणी प्यायला काय हरकत आहे म्हणून एका नारळाचं पाणी काढलेलं होतं आणि ते पाणी मी पटकन पिऊन घेतलं. मुलीला द्यायचं म्हटलं तर नको म्हटली ती प्यायला. आता ना भात झालेला आहे रेडी आणि आता मुलीला आणि मिस्टरांना दोघांनाही भात देते. तर असा हा भात झालेला आहे रेडी. तर भात दिसायला तर खूप छान झालेला आहे, मस्त बिर्याणी टाईप झालेला आहे. आपण बिर्याणी जशी करतो ना तशा प्रकारचा हा भात झालेला आहे.
आता ह्या दोघांना पाहिजे एवढा देते आणि मला वाटत नाही शिल्लक राहील म्हणून, कारण दुसरं मी काहीच केलं नव्हतं, भाकरी वगैरे काही केली नव्हती, सोया राईसच केलेला होता आणि एका वाटीचाच केला होता, तर एवढा झालेला आहे, म्हणजे भरपूर भात झालेला आहे. आणि बाकीचं काय ऑप्शन नसल्यामुळे हा भात संपू शकतो. तर अशा प्रकारे ही भाताची प्लेट झालेली आहे रेडी. पण सो सॅड, मला हे खायचं नाही.
मुलगी मात्र फार खुश होती, कारण तिच्या आवडीचं हा मेनू झालेला होता आणि बऱ्याच दिवस झाले ती मागत होती आणि आज तसा योग आला करायचा आणि फायनली ती खूप हॅप्पी होती.
तर आता ह्या दोघांना राईस करून दिलेला आहे आणि मी ही दुपारी गेले होते पीठ दळून आणायला. तर हे पीठ कशाचं आहे, तर हे नाचणीचं पीठ आहे आणि हे नाचणीचं पीठ मी आणलेलं आहे चक्कीवरून दळून. तर ह्याच्या मी करणार आहे भाकरी. हे 2 किलोचं पीठ आहे आणि आपण ज्वारीचं कसं दळतो ना तसंच हे पीठ दळून आणलेलं आहे, कारण याच्या मला भाकरी करायच्या आहेत. आणि रोज म्हणजे ह्याच्यामध्ये भरपूर प्रमाणामध्ये कॅल्शियम असतं आणि ज्याला कुणाला शरीरामध्ये कॅल्शियमची डिफिशियन्सी आहे त्यांनी हे भाकरी नक्की खा. चला तर मी माझा व्हिडिओ इथे संपवते. आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.